आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट माननीय श्री सुरेश बापू आवटी आणि विजयश्री व विजयराज निरंजन आवटी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विंटेज कॅफे आणि स्नॅक पॉइंट.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टोप येथे अपघातात विवाहिता जागीच ठार, एक जण गंभीर जखमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर टोप येथील बिरदेव मंदिराजवळील उतारावर भरधाव ट्रकने मोटरसायकलला मागून धडक दिल्याने बुवाचे वाठार येथील विवाहित तरुणी सोनाली शुभम कांबळे, राहणार बुवाचे वाठार, वय वर्ष सव्वीस, ही जागीच ठार झाली आहे. तर मोहसिन पिंजारी हा गंभीर जखमी झाला आहे. जखमीस डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचारासाठी कोल्हापूर येथील रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे.
हा अपघात बुधवारी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडला आहे. या अपघातात दीड वर्षाचा मुलगा थोडक्यात बचावला आहे. घटनास्थळावरून ट्रक चालकाने ट्रकसह पलायन केलं असता त्याचा पाठलाग करून पोलिसांनी कामेरी येथील पेट्रोल पंपाजवळ पकडले. मयत सोनालीचे माहेर टेंबलाईवाडी कोल्हापूर असून सोनालीच्या मावशीने नवीन घर बांधल्याने या घराची वास्तुशांती असल्याने ती आठ दिवसापूर्वीच या कार्यक्रमाला गेली होती. कार्यक्रम उरकल्यानंतर बुधवारी रात्री पतीच्या आत्याचा मुलगा रोहन राजू कांबळे व त्याची पत्नी तसेच दीड वर्षाचा मुलगा सार्थक हे एकाच मोटरसायकलवरून बुवाची वठार येथे जाण्यास निघाले असता वाटेत मोहसिन हा भेटल्याने त्याच्या गाडीवर सोनाली बसल्या. नंतर टोप येथील बिरदेव मंदिराजवळील वळणावर पाठीमागून भरधाव वेगाने पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच बारा क्यू जी ब्याऐंशी तेराने मोटरसायकल क्रमांक के अठ्ठावीस एच ई ब्याऐंशी एक्केचाळीसला जोराची धडक दिल्याने सोनालीचा जागीच मृत्यू झाला, तर मोहसिन हा गंभीर जखमी झाला. पण मुलगा सार्थक हा रोहनच्या पत्नीजवळ असल्याने तो या अपघातातून थोडक्यात बचावला. शुभम हा पेठवडगाव येथील एका कापड दुकानात काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असताना पत्नीच्या अपघाती मृत्यूने त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. सोनाली व शुभमचा विवाह पाच वर्षापूर्वी झाला होता. मुलगा सार्थक यांच्या जन्माने ते आनंदी होते. सार्थकचा पहिला वाढदिवस एप्रिल महिन्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. नियतीने या अपघातात त्याचे मातृत्व हिरावून गेल्याने सार्थक हा आई वाचून पोरका झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.